नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य पाहत आहे ते दृश्य आहे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीचं. माण तालुक्यातील शिंदी बुद्रुक येथील हे दृश्य आपण पाहत आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं हा फलक आपल्याला लावलेला पाहावयास मिळत आहेत. आपण जे पाहत आहे ते राजमाता यांची मिरवणुकीचा कार्यक्रम. आंधळी गटाचे नेते आणि आंधळी गावचे आदर्श सरपंच दादासाहेब काळेही या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि तेही या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले होते. दादासाहेब काळे यांच्या समवेत शिंदी बुद्रुक येथील ग्रामस्थ उपस्थित आहेत. सरपंच, आजी माजी सरपंच, सर्व कार्यकर्ते आणि ग्रामस्थ आपल्याला दृश्यामध्ये पाहावयास मिळत आहेत, सहभागी झालेले आहेत ते. दादासाहेब काळे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं यांना विनम्र अभिवादन करून पुष्पहार अर्पण करत आहेत. सरपंच बबलू इंगळे व इतर मान्यवर दादासाहेबांच्या सोबत आहेत. दादासाहेब काळे यांचा सत्कार शिंदी बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने होताना आपण दृश्य पाहत आहे. सरपंच संपादक माणदेश भूषणचे संपादक अजित कुंभार यांचाही सत्कार या निमित्तानं आपण होताना पाहत आहे. बुद्रुक येथे अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या कार्यक्रमास आंधळी गावचे आदर्श सरपंच दादासाहेब काळे यांनी सदिच्छा भेट दिलेली आहेत. ते बोलत आहेत.
आज एक फार मोठा दिवस आहे. सर्व दीन दयाळ लोकांचा हा दिवस आहे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज तीनशेवी जयंती आहे. आज पूर्ण आपण पाहतोय की आज पूर्ण भारत देशभर ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. आज सकाळपासूनच पाहतोय आपण की प्रत्येक गावागावामध्ये मोठमोठ्या प्रमाणात ज्योती शिंगणापूर असेल, जेजुरी असेल, असे विविध भागातून ज्योत आणून युवकांनी एक प्रेरणा देण्याचं काम के केलेलं आहे. मी आज सकाळपासून अनबुलवाडी असेल, पिंगळी असेल, आता शिंदी बुद्रुक या ठिकाणी आलो आहे. अहिल्या मातेबद्दल बोलायचं झालं तर अहिल्या मातेने तीनशे वर्षे, आज तीनशे जयंती आहे, तीनशे वर्षापूर्वी जी काम केलेलं आहे ती आज आपण करत आहोत. तीनशे वर्षापूर्वी अहिल्या मातेने जे आपण पाणी आडवा पाणी जिरवा ही योजना अहिल्या मातेने तीनशे वर्षापूर्वी सुरू केली आणि आपण पाहतोय की आज आपण सरकारच्या मार्फत पाहत असेल आपण आज इथं पाणी आडवा पाणी जिरवाचं काम करतो आहोत.
त्या काळात सोयी नव्हत्या, सुविधा नव्हत्या. अशा काळामध्ये अहिल्या मातेने जे काम केलं, त्यांनी जो कारभार हाकला, त्यांना जी एकोणतीस वर्षाचा कारभार हाकण्याची संधी मिळाली, त्यावेळेस त्यांनी या भारत देशावरती मोगलांचं आक्रमण होतं, त्या काळात सुद्धा त्यांनी आपलं आपण पाहिलं पाहिलं तर शिंगणापूर या ठिकाणी बारो बांधलेली आहे. शिंगणापूरच्या मंदिरामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. आपल्या मलोडीच्या सिद्ध मल्ला मल्हारी महासाकांत मंदिरामध्ये काम केलेलं आहे. त्यांनी काशी विश्वेश्वरापासून कन्याकुमारीपर्यंत खूपसे असे घाट बांधले, खूपसे मंदिरांची कामं केली. आणि त्यांनी सगळ्यात मोठं काय काम केलं असेल तर प्रत्येक नद्यांचं जे नद्यांचं पाणी होतं त्यावेळेस त्यांनी संदेश दिलता की नद्या वाचल्या पाहिजेत आणि त्या दृष्टीने त्या प्रत्येक नद्यावर त्यांनी घाट बांधण्याचं काम केलं. आणि आज आपण पाहतोय की प्रत्येक ठिकाणी नद्या जे नद्यामध्ये घाण झालेली आहे त्या सरकारच्या मार्फत हे केलं, स्वच्छताची मोहीम घेतली जाते. परंतु तीनशे वर्षापूर्वी काहीही सुविधा नव्हत्या, सुख सुखसुविधा नव्हत्या, त्यांच्याकडं कुठल्या मोबाईल नव्हते, त्यांच्याकडे कुठले फोन नव्हते, काही नव्हतं. तरीसुद्धा अहिल्यादेवींनी कन्याकुमारीपासून ते का काशी विश्वेश्वरापर्यंत जे काम केलं ते आपण आता त्या तीनशे जयंतीला सुद्धा आपण पाहतोय. आज आपण पाहत असू की चौंडी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने की इतिहासात पहिल्यांदा कॅबिनेटची बैठक घेतली. या बैठकीमध्ये फार मोठा निर्णय घेण्यात आला. सहाशे एक्कावन्न कोटी नि कोटीचा निधी चौंडीला दिलेला आहे. चौंडीचं त्यांचं एक जन्मस्थान आहे, त्या जन्मस्थानाचं एक रुपडं बदलण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचं मी पूर्ण तमाम सर्व आमच्या धनगर समाजाच्या वतीनं मी खूप खूप आभार मानेन. दुसरा आभार या माणसाचा मानेन की आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा मानेन. तर नरेंद्र मोदी साहेबांनी भारत देशामध्ये फक्त महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण पूर्णपणे देशामध्ये जयंती फार मोठ्या उत्साहात साजरी करायला ठरवलं आहे. आणि प्रत्येक आपण राज्याचा विचार प्रत्येक राज्यामध्ये गेलो तर प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळे उपक्रम दिलेले आहेत आणि त्या त्या अनुषंगाने काम चालू आहे. मी काल आदरणीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांच्यासोबत काल फिरत असताना आम्ही सांगोला या ठिकाणी जयंती महोत्सवाला गेलो. त्याही ठिकाणी फार मोठ्या पद्धतीने जयंती उत्सव एकदम चांगल्या पद्धतीने उत्सव साजरा झाला. त्याच्यानंतर आम्ही मिरज या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी आमच्या संगीता खोत माजी महापौर आहेत, त्या ताईंनी मिरजमध्ये एक पंच्याहत्तर फूट लांबीची रांगोळी साकारण्याचं काम त्यांच्या माध्यमातून कर केलं. त्या रांगोळीचं आज आपण पाहतोय की महाराष्ट्रात नव्हे तर देशात कुणी एवढी मोठी आज रांगोळी काढलेली नाही, परंतु त्यांचं त्या ग्रीनिज बुकातही त्याची नोंद होऊ शकते एवढी मोठी रांगोळी काढलेली आहे. मी एकच सांगेन की अहिल्या मातेचं आपण आज सकाळपासून यांनी खूप चांगले उपक्रम घेतले shindi या ठिकाणी, की मुलांचं हे घेतलं असेल, बाकीचं काय. मी अजूनही माझ्या बंधूंना एक विनंती करेन की आपण अहिल्यादेवींची जयंती साजरी करत असताना आज पूर्ण वर्षभर साजरी करणं गरजेचं आहे, परंतु आपण त्यांचं प्रबोधन घेण्याची गरज आहे. अहिल्या मातेने आपल्याला जो जो काय धडा दिला तो धडा आपल्या या बालकांवरती, या तरुणावरती कसा उमटवला जाईल, त्यांनी त्यांचं राज्य करत असताना काय काय गोष्टी केल्या. त्यांनी एक साधं उदाहरण सांगेन. अहिल्यादेवी राज्यकारभार हाकत असताना त्यांचा दरबार भरलेला होता आणि या दरबारामध्ये दरबार चालू असताना संध्याकाळची वेळ होती, मेणबत्त्या लावून त्यांचा दरबार चालू होता. दरबार संपला आणि त्यांची पाहुणे आली. पाहुणे आल्यानंतर तो त्यांनी त्यांची मेणबत्ती जी द-, सरकारची मेणबत्ती होती विझवली आणि स्वतःची मेणबत्ती लावली. त्यांना काही पाहुण्यांनी विचारलं, अ, अहिल्या माता तुम्ही असं काय केलं? तर त्यांनी सांगितलं की आता जो दरबार होता तो माझं खाजगी काम नव्हतं, तर ते काम आपल्या दे-, राज्याचं होतं, म्हणून मी ती मेणबत्ती राज्याची वापरली. परंतु आता माझी पाहुणे आलेत, मी राज्याची मेणबत्ती पाहुण्यांना वापरू शकत नाही. त्यांनी स्वतःच्या खर्चाची, खर्चातून जी मेणबत्ती होती ती वापरली. काही इतक्या गोष्टी आहेत अहिल्या मातेने केलेल्या, त्यांची एक एक जर गोष्ट स्वीकारली तर हा महाराष्ट्रच नव्हे तर भारत सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही.
अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं ग्रामस्थांनी ज्योतही आणलेली आहे आणि ज्योतीचं दृश्य दृश्य आपण बघत आहे. गावामध्ये तिचं स्वागत झालेलं आहे आणि आता आरतीचा कार्यक्रम आपण पाहत आहे. तरुणाई मोठ्या संख्येने सहभागी झालेली आहे. आरतीचं दृश्य आपण पाहत आहे. ज्योतीचं एक वेगळ्या पद्धतीनं स्वागत आपल्याला पाहावयास झालेले मिळत आहे.
राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, राजे मल्हारराव होळकरांचा, राजे मल्हारराव होळकरांचा, अशोक सम्राट राजांचा, अशोक सम्राट राजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आद्य क्रांतीवीर उमाजी राजांचा, आद्य क्रांतीवीर उमाजी राजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. त्यामध्ये महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम, गु गुजनृत्य, महाप्रसाद अशा विविध कार्यक्रम होते. त्याचबरोबर सायंकाळी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक गावातून काढण्यात आली. फटाक्याची आतषबाजी करत तरुणाई या तरुणाई महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. आंधळी गटाचे नेतेही आपल्याला या दादासाहेब काळे या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले दिसत आहेत.
आपल्याला दृश्य पाहायला मिळत आहेत ते मिरवणूक मिरवणुकीचे दृश्य आहे. राजमाताचा फोटो आपल्याला रथामध्ये दिसत आहे आणि मिरवणूक गावातून निघालेले आपल्याला दिसत आहे. लहान मुलंही या मिरवणुकीत सहभागी झालेले दिसत आहेत.